संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड हा कित्येक महिन्यापासून तुरुंगात आहे. त्याच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी आतापर्यंत आपल्या समोर आल्या, पण आता सध्या त्याचं एन्काउंटर होऊ शकतं किंवा त्याची हत्या केली जाऊ शकते आणि त्याच्या हत्येची सुपारी दुसरं तिसरं कोणी नाही तर धनंजय मुंडे यांनीच दिली असं बोलणाऱ्या रणजित कासलेचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. आता त्यांनी व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलं, रणजीत कासले कोण आहे आणि ते अचानक या प्रकरणामध्ये कसं काय आले, या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्हा राज्यभर आतापर्यंत चर्चेत होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला कराड गेल्या साडेतीन महिन्यापासून मुक्काम तुरुंगातच ठोकून बसलेला आहे. कराडचं एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळालेली आहे असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी केलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. हे खरंच सत्य आहे का? खरंच वाल्मिक कराडचं एन्काउंटर होऊ शकतं का? कराडच्या एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी रुपयाची ऑफर होती असंही कासले म्हणाले. कासले यांनी बीड पोलीस दलातील सायबर विभागातील पोलीस निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. त्यानंतर त्यांनी केलेले दावे सोशल मीडियावर तुफान प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. विधानसभा निवडणूक वेळी झालेल्या हेराफेरीबद्दल कासलेंनी खळबळजनक दावे केलेले आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी परळीत बंदोबस्तासाठी त्यांची पोस्टिंग होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळी स्ट्रॉंग रूम जवळील ड्युटी बदलण्यात आली. स्ट्रॉंग रूम जवळील पेट्यांची अदलाबदल करण्यात आली होती. पैशाची देवाणघेवाणही करण्यात आली. एका अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटला दहा लाख रुपये अचानक डिपॉझिट करण्यात आले. वाल्मिक कराडनं विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान परळीला पैसे पुरवले. या कालावधीत माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या, पैशांच्या पेट्या पकडल्या गेल्या. अशा पद्धतीचे सुद्धा अनेक दावे कासले करताना दिसले. कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा दावा करत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून टाकलेली आहे. आता हे रणजित देसले बीडच्या सायबर विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम पाहत होते. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी ते परवानगीशिवाय परराज्यात गेले होते. वरिष्ठांची परवानगी न घेता परराज्यात गेल्याचा ठपका त्यांच्यावर होता.
परराज्यात त्यांनी आरोपींकडून पैशाची देवाणघेवाण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यामुळे कासले बऱ्याचदा वादात सुद्धा सापडलेले आहे आणि त्यामुळेच ते निलंबित सुद्धा आहे. आता कासले जेही काही बोलत आहे ते खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे यावर करुणा मुंडे यांना विचारण्यात आलं तर तेव्हा मीडियाशी बोलताना त्या म्हणाल्या की कासले जे बोलतोय ते कदाचित खरंही असू शकतं. म्हणजेच काय तर करुणा मुंडेंनी थेट कासलेंना समर्थन केल्याचं दिसून येते. रणजीत कासले फक्त व्हिडिओ बनवूनच थांबले नाही तर महाराष्ट्र राज्याच्या पोलिसांना सुद्धा त्यानं आव्हान केलंय की मला कोणीही पकडू शकत नाही. या सगळ्या प्रकरणावर तृप्ती देसाई सुद्धा बोलल्या. त्या म्हणाल्या वाल्मिक कराडचा तुरुंगामध्ये खून होईल किंवा त्याचं एन्काउंटर केलं जाईल, कारण वाल्मिक कराडला मोठ्या मोठ्या नेत्यांची मोठे मोठे कारनामे माहीत आहे. म्हणजेच काय तर तृप्ती देसाईंनी देखील एकंदरीतच वाल्मिक कराडचं एन्काउंटर होईल असं म्हणत थेट इनडायरेक्टली धनंजय मुंडेंकडे इशारा केला. आता या कासलेचे दोन व्हिडिओ व्हायरल झाले. एका पहिल्या व्हिडिओमध्ये कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाली असं त्याने सांगितलं, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती ऑफर धनंजय मुंडे यांच्याकडून मिळाली असं त्यानं स्पष्टपणे सांगितलं. आता कासले हा जो आहे तो निलंबित अधिकारी आहे, मग तो काहीही बरडू शकतो म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. खरं सांगायचं झालं तर वाल्मिक कराडच्या जीवाला धोका आहे का? तर हो, वाल्मिक कराडच्या जीवाला निश्चितच धोका असू शकतो. कारण आपण तसं पाहायला गेलं तर वाल्मिक कराडला पोलिसांना पकडण्यामध्ये यश आलं नाही. वाल्मिक कराड हा स्वतःहून सीआयडीला शरण आला. मग शरण येण्याआधी वाल्मिक कराडला स्वतःला असं वाटत होतं का की मी जर शरण गेलो नाही तर एकतर माझं एन्काउंटर होईल किंवा मला जाणीवपूर्वक मारून टाकल्या जाईल. कदाचित याच धाकाने वाल्मिक कराड हा शरण गेलेला असू शकतो. कारण वाल्मिक कराड हा हत्येच्या गुन्ह्यामध्ये तर गुन्हेगार आहेच, पण त्याही सोबत खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल आहे. मग त्या खंडणीमध्ये अनेक निलंबित अधिकारी सुद्धा सह आरोपी आहे आणि इतकंच नाही तर अनेक नेत्यांचा सुद्धा त्याच्यात सहभाग असू शकतो. मग असं असताना सुद्धा वाल्मिक कराड सोबत अनेकांना सह आरोपी का केलं जात नाही असा प्रश्न विरोधकांकडून वारंवार विचारला जातोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? वाल्मिक कराडच्या जीवाला खरोखरच धोका आहे का? त्याचं खरोखरच एन्काउंटर होऊ शकतं का? याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? कासलेंनी केलेला दावा, करुणा मुंडेंनी मांडलेलं मत, तृप्ती देसाईंनी मांडलेलं मत, यावर तुम्ही तुमचं काय मत ठेवता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.